बत्तीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव असलेल्या संगमनेर येथील नयन चष्मावालाला आजच भेट द्या, कारण इथं आहे जिल्ह्यातील पहिलं सी एन सी मशीन. या मशीनद्वारे चष्मा फिटिंग, लहान मुलांची स्क्रीन व्हिजनद्वारे डोळे तपासणी, डोळ्यांचे अचूक मोजमाप करणारे मशीन जिल्ह्यात प्रथमच, तर चष्मा स्ट्रेस चेक करण्याचं महाराष्ट्रातील पहिलं मशीन, काचबिंदू पूर्व तपासणीसाठी नॉन कॉन्टॅक्ट अत्याधुनिक टोनोमीटर मशीनद्वारे डोळ्यांचे प्रेशर मोजणं आणि मोफत डोळे तपासणी. या ठिकाणी थ्री डी रोबोटिक कॉम्प्युटरद्वारे डोळे तपासणी आणि मायक्रोस्कोपी क्वालिटी कंट्रोल सुविधा. तेव्हा आजच भेट द्या नयन चष्मावाला, जुनी स्टेट बँक जवळ, संगमनेर. अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सत्तेचाळीस सत्तावीस पंचवीस आणि ब्याऐंशी पंच्याहत्तर ब्याण्णव नव्याण्णव चौऱ्याण्णव. संगमनेरमधील नीलस्वर सखी मंचच्या निलांबरी कोर्टीकर यांच्या क्लासच्या वतीनं मासिक संगीत सभेचं आयोजन केलं गेलं. नीलस्वर सखी मंचच्या सर्व सखी आणि नील म्युझिक किंगचे सर्व कलाकार यांनी आपल्या गायनानं संगीत मैफिल रंगवली.
आधी रात को मन क्यों बहका रे बहका आधी रात को, बेला महका रे महका आधी रात को. कजरा मोहब्बत वाला अखियों में ऐसा डाला, कजरे ने ले ली मेरी जान, हाय रे तेरे कुर्बान.
सूरज सुरनी
सुर सुर सुगंध
सुगंध
तुझ पंढरीचा राजा, तुझ पंढरीचा राजा.
.
चिमणा चिमणी राहतात, चिमणा चिमणी अनभवती, चिमणी तिलेही चिव चिवती.
हा.
पप्पा सांगा कुणाचे, पप्पा माझ्या मम्मीचे, मम्मी सांगा कुणाची, मम्मी माझ्या पप्पाची.
अनुरागाचे थेंब झेलती प्रीतलतेची पाने, अनुरागाचे थेंब झेलती प्रीतलतेची पाने, तुझ्या आणि माझ्या भेटीमधुनी फुलती धुंदत राणे. ना उम्र की सीमा हो, ना जन्म का हो बंधन, जब प्यार करे कोई तो देखेंगे पल मन, नई रीत चला कर ये गीत अमर कर दूं.
पसरुनी मयूर विराजे, पुच्छ पसरुनी मयूर विराजे, पुच्छ पसरुनिया पुच्छ पसरुनिया पुच्छ पसरुनी मयूर विराजे. वृंदावनी वेणू वाजे, वृंदावनी वेणू.
खेळ मांडियेला वाळवंटी ठाई, खेळ मांडियेला वाळवंटी ठाई, नाचती वैष्णव बाई रे, नाचती वैष्णव बाई रे.
काय सांगू कीर्त राजाची, साठी मुलखाची, राम राजाची, देवगिरी शोभे अयोध्या खाट, वाटला हेवा इंद्र ओकार, झळकती चंद्र सूर्य कळसास, झळकती चंद्र सूर्य कळसास, झळकती चंद्र सूर्य कळसास.
तुझ्या ओठातली शीळ फिर फिरली, डाव्या डोळ्यात छबी तुझी कोरली, डाव्या डोळ्यात छबी तुझी कोरली.
रूप तुझ पाहून मन गेलं मोहून, आ रूप तुझ पाहून मन गेलं मोहून, अन राहून राहून बाई राहून राहून, अन राहून राहून बाई राहून राहून, दिठी तुझ्याच मग मग भिर फिरली, दिठी तुझ्याच मग मग भिर फिरली, डाव्या डोळ्यात छबी तुझी कोरली, डाव्या डोळ्यात छबी तुझी कोरली.
पितुमात स्वामी सखा हमारे, पितुमात स्वामी सखा हमारे, हे नाथ नारायण वासुदेव, श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
सनईच्या सुरामंदी चौघडा बोलतो दारी ग पोरी नवरी आली. सजली मैत्रिणी जमल्या अंगणी, चढली तोरण मांडवदारी. किणकिण काकण रुणझुण पैंजण, सजली नटली नवरी आली. गोऱ्या गोऱ्या गालावरी चढली लाजची लाली ग पोरी नवरी आली. आओ ज्योति तो आए बहार, ऋतु लहके ऋतु बहके कली खिले चमन झूमे राह में बिछी है पलकें आओ, राह में बिछी है पलकें आओ.
ये दोस्ती हम नहीं तोड़ेंगे, तोड़ेंगे दम मगर तेरा साथ ना छोड़ेंगे.
यावेळी लोटस स्कूलच्या संचालिका डॉक्टर निलिमा निघुते आणि नीलस्वर सखी मंच क्लासच्या संचालिका निलांबरी कोर्टीकर यांनी याविषयी आपलं मनोगत व्यक्त केलंय.
आतापर्यंत ज्या ज्या वेळी म्हणजे प्रत्येक महिन्याच्या महिन्यातनं एकदा मासिक संगीत सभा होत असते. प्रत्येक मासिक संगीत सभेसाठी काहीतरी वेगळं वैशिष्ट्य असावं हे आमच्या निलांबरी मॅडमचं हट्ट असतो. प्रत्येक वर महिन्याला कधी वेगळी थीम घेऊन, मग ती थीम का घ्यायची, तर मॅडमचा असा आग्रह असतो की प्रत्येकीला त्या गाण्यांमधील अर्थ कळावेत, ते गाणं आपण कशासाठी घेतोय, कशासाठी शिकतोय हे समजावं आणि त्या गाण्यात अगदी उतरून जाऊन मनापासून तुम्हाला गाणं म्हणता यावं. आजची जी विशेष मासिक संगीत सभा आहे, दरवर्षी मॅडमचा जो क्लास आहे, खूप मोठी जागा आहे, खूप मोठा हॉल आहे, तिथे आपली मासिक संगीत सभा होत असते. परंतु मधून मधून मॅडम ह्या हॉलमध्ये का घेतात, तर तुम्हा सर्वांना हे स्टेज लिव्हिंग यावं, वेगळ्या ठिकाणी जाऊन स्वतंत्रपणे गाणं म्हणता यावं, आपलं गाण्याचं सादरीकरण करता यावं. गुरु असावा तर असा आपण एकदा मॅडम करता जोरदार टाळ्या वाजवूयात. आणि म्हणजे मी खूप साऱ्या शुभेच्छा आपल्या सर्वांच्या वतीने देते की मॅडम तुम्ही फक्त आमच्या ह्या पंच्याहत्तर ते ऐंशी जणांना नव्हे तर अख्ख्या संगमनेरला तुम्ही गाणं शिकवताय, प्रत्येकाच्या घरात तुम्ही गाणं रुजवताय. ही खूप मोठी सरस्वतीची सेवा आहे. आणि आजचे विशेष सभेचं वैशिष्ट्य हे आहे की आपण आता प्रार्थना बघितली, भूपाळी बघितली, तर गाण्याचे जे वेगवेगळे प्रकार आहेत पुढे तुम्हाला लक्षात येतीलच. हे सर्व गाण्यांचे प्रकार तुम्हाला सगळ्यांना समजावेत, ते गाणे त्याची शब्दफेक तुम्हाला कळावी, गाणं कसं गावं हे तुम्हाला समजावं. म्हणजे कुठलाही तास तो मासिक संगीत सभेचा का असाना असेना तो वाया जाऊ द्यायचा नाही, हे खरोखरच लक्षण आहे. आणि त्यासाठी त्यांचा प्रयत्नही खूप असतो. आपल्या सर्वांच्या वतीनं मी पुन्हा एकदा मॅडम तुमचे खूप आभार मानते की तुमच्यामुळे आम्हाला ही छान अशी संधी मिळाली. या पुढील जो गीतप्रकार आपण बघणार आहोत ते आहे भक्तिगीत. हृदयापासून मनापासून ईश्वराची भक्ती करण्यासाठी जी पद्यरचना, काव्य, दोहा, ओवी गायली जाते ते भक्तिगीत.
तर या कार्यक्रमासाठी रसिक श्रोते मोठ्या संख्येनं हजर होते. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.